मोठी बातमी थेट बीडमधून. उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री Ajit Pawar सहीचे एक कोटी रुपयांचं बनावट पत्र जिल्हा नियोजन कार्यालयात सादर करण्यात आलंय. माजलगावच्या मुख्याध्यापकाविरोधात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. थेट उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य असं लिहिलेलं आपण बघतोय. उपमुख्यमंत्र्यांच्या नावानं माजलगावच्या मुख्याध्यापिकेविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण हे पत्र बनावट स्वरूपात सादर करण्यात आलं. अधिक माहिती घेऊयात आकाश सावंत यांच्याकडनं. आकाश, काय नेमका हा सगळा प्रकार?
नक्कीच बीडच्या माजलगाव येथून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या स्वाक्षरीचे बनावट स्वाक्षरीचे प्रमाणपत्र जे आहे ते जिल्हा नियोजन कार्यालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. यामुळे प्रशासकीय वर्गामध्ये एक मोठी खळबळ उडाली आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यातील लहामेवाडी येथील मुख्याध्यापक व सरपंचपती अशोक वाघमारे यांनी आपल्या गावातील विकास कामांसाठी एक कोटी रुपयाचा निधी मिळावा यासाठी जिल्हा नियोजन कार्यालयामध्ये एक बनावट स्वाक्षरीचं पत्र जे आहे ते सादर केलं होतं. या पत्राचं काही प्रशासकीय अधिकाऱ्यांना हे पत्र स्वाक्षरी अजित पवारांची जी स्वाक्षरी आहे ती बनावट असल्याचं निदर्शनास आलं. निदर्शनास आल्यानंतर हे जे पत्र आहे त्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयांना जिल्हा अधिकारी यांच्याकडे याची तक्रार केली व यानंतर जिल्हा अधिकाऱ्यांनी यावर लगेच कारवाईचे आदेश देत शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि या गुन्हा दाखल केल्यानंतर या प्रकरणी कारवाई केली जात आहे.
नक्कीच
मात्र या अगोदर देखील असाच प्रकार घडला होता. भाजपचे जे आमदार आहेत प्रसाद लाड यांच्याही बनावट स्वाक्षरीचं जे पत्र आहे ते बीड बीडमधूनच दाखल करण्यात आलं होतं जिल्हा नियोजनच्या त्याच्यामध्ये.
नक्कीच आणि त्यामुळेच आता ही सगळी बाब लक्षात आलेली आहे आणि कारवाई केली जाते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद आकाश या संपूर्ण माहितीसाठी.